Aaple तालुक्यातील भंडारदरा येथील उद्योजक तथा आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते संतोष पवार यांचा जन्मदिवस मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. आपल्या जन्मदिनाच्या दिवशी संतोष पवार यांनी आपला जीवनप्रवास कथन केला. हॉटेलमध्ये काम करता करता आज तब्बल तीन हॉटेलचे मालक असा यशस्वी जीवनप्रवास संतोष पवार यांचा राहिला आहे. अकोले तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटन क्षेत्र असलेल्या भंडारदरा डॅम परिसरामध्ये संतोष पवार यांनी हॉटेल समाधान या नावाने भंडारदरा कॉलनी येथे एक छोटंसं हॉटेल सुरू केलं. रुचकर आणि स्वादिष्ट चवीमुळे अल्पावधीतच संतोष पवार यांचे हॉटेल समाधान हे नावरूपाला आलं. ग्राहकांचे समाधान तेच आपले समाधान मानत संतोष पवार यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आज भव्य आणि प्रशस्त अशी तीन हॉटेल सुरू करून आपल्या कर्तृत्वाचा आलेख उंचावला आहे. अतिशय खडतर परिस्थितीतून त्यांनी हे यशाचं शिखर गाठलं. भंडारदरा येथे पंचतारांकित हॉटेल आहेत, परंतु महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांना संतोष पवार यांच्या जेवणाचा मोह झाल्याशिवाय राहत नाही. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट चव असल्याने ग्राहकांचा ओढा त्यांच्या हॉटेलमध्ये असतो. आपली दोन मुलं व पत्नी तसेच सर्व कुटुंबातील सदस्य या हॉटेलचे कामकाज बघत असल्याने येणाऱ्या ग्राहकाला जणू आपण एका कुटुंबात आलो की काय असा भास होतो. पवार कुटुंबीय येणाऱ्या ग्राहकाला आपल्या कुटुंबियांप्रमाणेच वागणूक देतात, म्हणून ग्राहक समाधानी होऊन तसेच तृप्त होऊन आनंदात जातात. संतोष पवार हे आंबेडकरी चळवळीशी नेहमी एकनिष्ठ तसेच सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेणारे व्यक्तिमत्व आहे. नवतरुणांनी नोकरीची संधी न मिळाल्यास हतबल न होता व्यवसायाकडे वळलं पाहिजे. व्यवसायात सातत्य व चिकाटी ठेवल्यास यश हमखास मिळतं, असे मत त्यांनी यावेळी संतोष पवार यांनी व्यक्त केले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या तसेच आपल्या कुटुंबियांसमवेत आपला जन्मदिवस संतोष पवार यांनी संपन्न केला.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. तसेच आमचे चुलते सन्माननीय संतोषजी भाऊराव पवार, हॉटेल न्यू समाधानचे मालक, तसेच ह्या वर्षीच्या जयंतीचे कमिटीचे अध्यक्ष अध्यक्ष ह्याच वर्षी होते, परंतु नेहमी वेळोवेळी आम्हाला प्रत्येक वेळेस जयंतीला, दरवर्षाच्या जयंतीला त्यांचं मार्गदर्शन असतं. तसंच शून्यातून विश्व निर्माण करणारे हे आमचे चुलते आज यांचा जो वाढदिवस आहे, त्यांना मी माझ्या व माझ्या कुटुंबियांतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचं इथलं पुढचं सर्व आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं व निरोगी जावं अशी भगवान गौतम बुद्धांच्या व चरणी सदिच्छा व प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं आहे, बापाबद्दल बोललो पाहिजे.
अं, मी एवढंच बोलतो, मला जगातील सर्वोत्कृष्ट वडील लाभले त्याबद्दल मी माझं स्वतःच खूप ऋणी आहे. तुम्ही या ठिकाणी सर्व आले त्याबद्दल मी पवार परिवाराकडनं सर्वांचं स्वागत करतो आणि असेच आमच्या परिवाराच्या आमच्या कार्यक्रमात तुम्ही कायम असाल इथून पुढे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
हॉटेल न्यू समाधानचे मालक, आमचे मित्र, त्याचबरोबर आमचे सोयरे आणि आंबेडकरी चळवळीची बुलंद आवाज असलेले संतोष भाऊ पवार यांचा या ठिकाणी आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा काळ त्यांच्यासाठी सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा, भरभराटीचा आणि उत्तरोत्तर त्यांच्या हॉटेल न्यू समाधानच्या अनेक शाखा होत अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
आमचे बंधू संतोषजी पवार हे आमच्या नवजीवन बौद्ध मंडळाचे या वर्षीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा हा वाढदिवस मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होत आहे. ते आंबेडकरी चळवळीचे खूप मोठे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या हातून अनेक कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे या भंडारदरा गावामध्ये, शेंडी गावामध्ये त्यांचं हे न्यू समाधान हॉटेल आहे. त्या हॉटेलला अनेक लोक, मोठमोठे लोक येत असतात. त्यांच्यासाठी, त्या हॉटेलसाठी मी भरभरून शुभेच्छा देतो. तसंच त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि प्रामुख्याने निरोगी जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोष बाबुराव पवार हे नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात आणि आत्तापर्यंत जी चळवळीमध्ये त्यांनी आम्हाला जी साथ दिली, यानंतरही ते असेच आमच्या मागे खंबीर उभे राहतील आणि पूर्ण आंबेडकरी चळवळीचा एक आधारस्तंभ म्हणून आमच्या मागे खंबीर उभे राहतील. त्यांच्या उदंड आयुष्याच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मला ज्या माझे नातेवाईक, मित्रमंडळी, सोयरे, आप्तेष्ट, कार्यकर्ते या सर्वांनी सकाळपासून भरभरून शुभेच्छा दिल्या. कोणी व्हॉट्सअपद्वारे, कोणी प्रत्यक्ष फोन करून, कोणी प्रत्यक्ष भेटून या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मी तरुण पिढीला एक संदेश देऊ इच्छितो की प्रत्येकाने नोकरीच्या मागे न लागता आपण व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. तो व्यवसाय कुठलाही असो, छोटा मोठा. खरं तर मी या लाईनमध्ये यायचं कारण म्हणजे मी स्वतः हॉटेलमध्ये काम केले. तीन रुपये रोजापासून मी हॉटेलमध्ये राजूरला कामं केले आणि त्याच्यातून मला ती कला प्राप्त झाली. आणि ती कला प्राप्त झाल्यानंतर कुठेतरी मी इथं भंडारदरा कॉलनी इथे एक छोटासा गाळा घेतला. तिथून मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली. करीत असताना भरपूर जिद्द, मेहनत ही माणसाने उराशी बाळगली पाहिजे. काम करत असताना कुठल्याही गोष्टीची लाज किंवा मेहनतीत कसूर ठेवायचा नाही आणि ग्राहकांशी सौजन्याने वागणं, त्यांची सेवा हेच आपलं ईश्वर धर्म हे समजून मी ती सेवा करत आलो. माझं एक हॉटेल होतं, आज दुसरं झालं, तिसरं झालं आहे. माझे मुलं आहेत, ते पण या धंद्यामध्ये उतरलेत, त्यांचं पण सहकार्य लाभतंय. अशा पद्धतीने तरुणांनी विचार करावा की कुठलाही धंदा असो, तो कधी छोटा असो, त्याच्यातून मोठं होता येतं. त्यासाठी तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये उतरावं अशी मी सर्व तरुणांना मी एक इच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
संपादक सचिन खरात, Aaple Akole.